माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं सिंगांनी लढवावली धैनसेने लढवाई आणि आज आम्ही त्यांना आघाडी सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूर्व भरली जाते अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची वे बैठक ही सोळापूर्ण होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणारं काम करण्याच्या उद्देशाचा निर्णय झालेला आपल्याला अफम भरल्याच्या नंतर तिथं すがふじがはねるすふじがねるすふじがあにがんねににでんるささがのんねるん,んちゃういちらさふざすかさらあはじらいあにわじかてえひやじざさふじささざいちゃうのぎちゃう。せやにわじけおじいすざいせあのかんせいどねるわざはじいちゃいあにぜんせいったはんのす त्यांच्या सह हे ओठ्या ओयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान मान खताव हल् सांगोला माथिर करमाला आणि मारा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि

अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमाला किमतीचा प्रश्न असो दिलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही ते असे आश्वासन आहेत

आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं पण मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात संधी नुसता एखाद्या मतदारसंघात केव नाही तर राज्याच आहे आणि एक लोकांचा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हाला लोकांना निश्चित करणार होईल लोक पाठवता राज्यभर निश्चित आपण तिकडे एकत्र आल्यामुळे किती मतदारसंघांवर तशी महाराष्ट्र महाराष्ट्रात आम्ही तिकडे एकत्र राहिले आहे त्याच्यानंतर दहाव्या खाख्यांची एक बैठक माझ्याकडे झाली ज्याच्यामध्ये सी सी आय सी सी आय हे होते त्यांनी पाठींबा द्यायचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचं कीर्ट बदलते मागच्या निर्मितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होत्या चार जागा राष्ट्रवादीवर की एक जागा काँग्रेसपूरची आणि एक जागा हंगर हे सहा जागेचं फार चार इथे ते सत्यांनी वाजेल अशी स्थिती आता दिसते

पंतप्रधान एकीकडे भाषणामधून घराणेशाहीवर आरोप करतात घरानेशाही काँग्रेसला ठेवले म्हणतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा वेगळ्या पक्षाचे पंतप्रधान वेगळे जे ज्या काही गोष्टी त्यांच्याशी त्यांची आणि जवाहरलाल वर्ष आहे जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं हे ऐतिहासिक प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या टीका होती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या त्यांनी सांगितले की एक माणूस लोकशाहीमध्ये सत्ताधारी खर्च जातात तसा सुद्धा एक सुद्धा माणूस ही भूमिका अर्थ आणि भारताचा नरेंद्र ह्याच्यात काही फरक नाही या निष्ठासाठी आम्ही आलो सलमान खान सलमान खान सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालेला आहे कुठेतरी मग हे धमकावण्याचा किंवा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा आचारसंहिता सुरू असताना अपयश वाटतं माहिती राजकारणाल किंवा आता एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसत आहे की पुढचे काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाहीचा आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहे आज आहेत पवारसाहेब पवार साहेब आपण ईडीचा जो दबाव होता तो जुगारला होता त्यानंतर ईडीचा दबावला पवार साहेब आपण ईडीचा जो दबाव होता तो जुगारला होता मोदी नाही आपल्याला ईडीचा दबाव

काळामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं त्यांना जाऊन न मिळून देण्याची काळजी घेणं हे कधी घडत नव्हतं आज ते आहे याचा अर्थ स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद <laughs> तुम होईल त्या ठिकाणी आज आपण सुशोवान करतोय ती परिस्थिती येऊन देणार नाही आणि mm. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे mm. सहभाग आणि सहकार्य तिथे निदांत गरज आहे